नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, एका कंपनीबद्दल सगळ्यात जास्त इन्फॉर्मेशन त्या कंपनीच्या प्रमोटर्सला म्हणजे मालकांना असते की फ्युचरमध्ये कंपनी कशा प्रकारे बिझनेस करणार आहे, कशा प्रकारे बिझनेस करण्यासाठी फंड रेज करणार आहे आणि कशा प्रकारे पुढे जाऊन आपला बिझनेस एक्सपांड करणार आहे. आणि मित्रांनो, जर कंपनीचे प्रमोटर्स म्हणजे मालकच आपल्या कंपनीचे शेअर खरेदी करत असेल, म्हणजे आपल्याच कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी इन्क्रीज करत असेल, तर हा एक पॉझिटिव्ह पॉईंट मानला जातो. आणि मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच चार कंपन्याबद्दल बोलणार आहोत ज्याच्या कंपनीच्या प्रमोटर्सनेच म्हणजे मालकानेच आपल्याच कंपनीचे शेअर म्हणजे आपल्याच कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया स्टेरलाईट टेक्नॉलॉजीज लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 44.16%, FISची होल्डिंग आहे 7.28%, DISची होल्डिंग आहे 11.60% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 36.95%. तर मित्रांनो, स्टेरलाईट टेक्नॉलॉजीज लिमिटेड या कंपनीचे प्रमोटर ग्रुपचे पार्ट असलेल्या अंकित अगरवाल यांनी 12 जून 2025ला स्टेरलाईट टेक्नॉलॉजीज लिमिटेड या कंपनीचे 1,22,390 शेअर म्हणजे या कंपनीची 0.02% हिस्सेदारी खरेदी केली 75.8 पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर. आणि मित्रांनो, यानंतर स्टेरलाईट टेक्नॉलॉजीज लिमिटेड या कंपनीमध्ये अंकित अगरवाल यांची हिस्सेदारी इन्क्रीज होऊन झाली आहे 0.20%. म्हणजे यांच्याजवळ स्टेरलाईट टेक्नॉलॉजीज लिमिटेडचे टोटल शेअर इन्क्रीज होऊन झाले आहे 9.61 lakh share. आणि मित्रांनो, याची टोटल व्हॅल्यू आहे जी यांनी शेअर खरेदी केले आहे त्याची 92.74 lakh rupees. आणि मित्रांनो, त्या सेम डेवर म्हणजे 12 जून 2025ला स्टेरलाईट टेक्नॉलॉजीज लिमिटेडच्या अजून एका प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या, ज्यांचे नाव आहे प्रवीण अगरवाल, यांनी स्टेरलाईट टेक्नॉलॉजीज लिमिटेडचे 75,000 शेअर खरेदी केले, म्हणजे या कंपनीची 0.02% हिस्सेदारी 76.3 पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर. आणि मित्रांनो, यानंतर स्टेरलाइट टेक्नॉलॉजीज लिमिटेडचे प्रवीण अगरवाल यांच्याजवळ टोटल शेअर इन्क्रीज होऊन झाले आहे 1.25 lakh share, म्हणजे या कंपनीची 0.03% हिस्सेदारी. आणि मित्रांनो, याची टोटल व्हॅल्यू आहे 52.24 लाख रुपये. चला आता बोलूया आयनॉक्स ग्रीन एनर्जी सर्व्हिसेस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 55.93%, FISची होल्डिंग आहे 8.93%, DISची होल्डिंग आहे 3.72% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 31.42%. तर मित्रांनो, आयनॉक्स ग्रीन एनर्जी सर्व्हिसेस लिमिटेडच्या प्रमोटर ग्रुपचे पार्ट असलेल्या देवांश ट्रेड फिन LLP यांनी 12 जून 2025ला या कंपनीचे म्हणजे आयनॉक्स ग्रीन एनर्जी सर्व्हिसेस लिमिटेडचे 45,000 शेअर, म्हणजे या कंपनीची 0.01% हिस्सेदारी ॲक्वायर केली 178.3 रुपये पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर. आणि यानंतर या कंपनीमध्ये देवांश ट्रेडफिन LLP यांची हिस्सेदारी इन्क्रीज होऊन झाली आहे 0.03%, म्हणजे यांच्याजवळ यानंतर या कंपनीचे टोटल शेअर झाले आहे 97,000 शेअर. आणि मित्रांनो, यांनी जे शेअर खरेदी केले आहे त्याची टोटल व्हॅल्यू आहे 80.22 लाख रुपये. चला आता बोलूया ब्लिस GVS pharma लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 35.29%, FISची होल्डिंग आहे 13.18%, DISची होल्डिंग आहे 6.55% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 44.98%. तर मित्रांनो, ब्लिस GVS pharma limited या कंपनीचे प्रमोटर अँड डायरेक्टर ग्रुपचे पार्ट असलेले मिस्टर जगन हर्ष शर्मा यांनी 12 जून 2025ला या कंपनीचे 48,627 शेअर, म्हणजे या कंपनीची 0.04% हिस्सेदारी खरेदी केली 136.7 रुपये पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर. आणि यानंतर या कंपनीमध्ये मिस्टर गगन हर्ष शर्मा यांची हिस्सेदारी इन्क्रीज होऊन झाली आहे 0.12%. म्हणजे यांच्याजवळ ब्लिस GVS pharma लिमिटेडचे टोटल शेअर झाले 1.32 lakh share. आणि मित्रांनो, हे जे यांनी शेअर खरेदी केले आहे त्याची टोटल व्हॅल्यू आहे 66.47 लाख रुपये. चला तर बोलूया DB Corp लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 72.95%, FISची होल्डिंग आहे 13.06%, DISची होल्डिंग आहे 4.07% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 9.89%. तर मित्रांनो, DB Corp limited या कंपनीचे प्रमोटर ग्रुपचे पार्ट असलेल्या DB power limited यांनी 12 जून 2025ला DB Corp लिमिटेडचे 81,743 शेअर म्हणजे या कंपनीची 0.04% हिस्सेदारी खरेदी केली 270.6 पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर. आणि यानंतर यांची हिस्सेदारी या कंपनीमध्ये इन्क्रीज होऊन झाली आहे 0.45%. म्हणजे DB power लिमिटेडजवळ DB Corp लिमिटेडचे टोटल शेअर झाले या खरेदीनंतर 7.97 lakh share. आणि मित्रांनो, यांनी जी शेअर खरेदी केले आहे त्याची टोटल व्हॅल्यू आहे 2.21 कोटी रुपये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा चार कंपन्या बघितल्या ज्या कंपन्याच्या प्रमोटर्सनेच म्हणजे मालकानेच आपल्याच कंपनीचे शेअर म्हणजे आपल्याच कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.